तुळजापूरमध्ये विनोद गंगणे नावाचा एक ड्रग्ज मधला रॅकेट मधला एक माणूस ड्रग्ज रॅकेट मधला त्याला भाजपने तिकीट दिलं ड्रग्ज विका काही विका पुढच्या पिढ्या बर्बाद करा काही फरक पडत नाही पण ड्रग रॅकेट मधला एक माणूस त्याला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं तुमच्या नाकावर टिचून तो एक आता बदलापूरला तुषार आपटे बलात्काराच्या केसमधला आरोपी बलात्काराच्या सगळ्यांना भायते नगरसेवक केले लहान मुलींच्या वरती बलात्काराचा आरोप असलेला माणूस त्याला भारतीय जनता पक्षाने नगरसेवक आली कुठून हिंबत ज्या वेळेला पद्धतीने ज्यावेळेला निवडणुका जिंकण्याचं यंत्र किंवा तंत्र हे ज्या वेळेला हस्तगत होतं ना त्याच वेळेला हा उद्दामपणा येतो ही मस्ती येते ना हा माज येतो ना हा त्याच्यातनं येतो